सर्वांचं आजच्या या बायबल आणि प्रार्थनेमध्ये हार्दिक स्वागत आहे. आज जे वचन आपण ऐकणार आहोत ते वचन पवित्र शास्त्र बायबलमधून एस्तेरचं पुस्तक चौथा अध्याय आणि सोळावं वचन त्या ठिकाणी आपण असं वाचतो. एस्तेर म्हणाली की माझ्याकरता उपास करा, तीन दिवस व तीन रात्र अन्नोदक सेवू नका, मीही आपल्या दासीसहित तसाच उपास करीन आणि मग मी राजाकडे जाईल. प्रभू करो आणि हे वचन आमच्यासाठी आशीर्वादाचं करो. एस्तेर राणी होती आणि तिला एक मोठी समस्या होती. यहुदी लोक आणि तिचा नाश होणार होता, त्यांची कत्तल होणार होती. परंतु हे जेव्हा तिला समजलं तेव्हा तिने रागराग केला नाही किंवा तिने कुठल्याही प्रकारची काळजी केली नाही किंवा कुठल्याही प्रकारे चिंता करत बसली नाही. तर तिने काय केलं, येशूच्या नावाने उपवास तीन दिवस धरावा आणि तीन दिवस उपवास धरून प्रार्थना करावी असं तिने मनामध्ये ठरवलं आणि इतरांनाही मार्गदर्शन केलं. आणि मग झालं काय, तीन दिवस उपवास आणि प्रार्थना त्यांनी येशूच्या नावाने हाक मारली, येशूच्या नावाने प्रार्थना केली. तीन दिवस उपवास करून त्यांनी येशूकडे प्रार्थना केली आणि काय झालं माहित आहे का, त्यावेळेसच्या त्या राजाचं मन बदललं आणि त्यांचा जो नाश होणार होता, म्हणजे एस्तेर राणी आणि त्यांच्या लोकांचा जो नाश होणार होता, कत्तल होणार होती, ती थांबली. माझ्या भावांनो बहिणींनो, मला आज तुम्हाला सांगू द्या की जर काही वाईट बातमी आलेली आहे, जर काही वाईट आजार आलेला आहे आणि जर वाईट काही घटना आलेली आहे, होण्याची शक्यता आहे, तर हे सूत्र बायबलमध्ये वापरलं गेलं. एस्तेर राणीने येशूकडं बसून प्रार्थना करणे आणि उपवास धरणे जाहीर केलं आणि तिनेही तीन दिवस तीन रात्र उपवास आणि प्रार्थना सुरू केली. आणि झालं काय की त्या ठिकाणी देवाने त्या राजाचं मन बदललं आणि जो होणारा कत्तल होऊन जो नाश होणार होता ते वाचलेला आहे, त्यापासून ते बचावलेले आहेत. मला आज तुम्हाला सांगू द्या, जर काही अडचण आहे, जर काही त्रास आहे, जर काही आजार आहे, जर काही दुःख आहे, तर उपवास प्रार्थना हे एक प्रभावी माध्यम आहे की त्याद्वारे प्रभू येशू ख्रिस्ताकडून उपवास आणि प्रार्थनेच्या द्वारे आपण यशस्वी आणि आशीर्वादित होऊ शकतो. तर प्रभू करो आणि आज नंतर आम्हाला प्रभू येशूच्या नावाने उपवास आणि प्रार्थनेच्या या सामर्थ्यामध्ये चालण्यासाठी प्रभू कृपा पुरवो. आमेन. प्रार्थना करूया.
पवित्र सेनाधीश परमेश्वरा, आज आम्ही प्रार्थना करतो, जे लोक या वचनाशी आणि प्रार्थनेशी जोडलेले आहेत त्यांना तुझा आशीर्वाद दे. उपवास आणि प्रार्थनेचं सामर्थ्य त्यांच्या जीवनामध्ये यावं आणि अशक्य गोष्ट त्यांच्याकरता शक्य व्हावी, आशीर्वादाकडे जाण्यासाठी त्यांना कृपा मिळावी अशी विनंती करतो. येशूच्या नावात मागितलं, आमेन, आमेन, आमेन. God bless you to all.